तुम्ही मोबाईल घेऊन टॉयलेटला जाता का? हो ना? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. बेसिकली तुम्हाला वरवर बघता मोबाईल टॉयलेटला घेऊन जाणे म्हणजे काय किरकोळ गोष्ट वाटत असेल, पण ह्याचे खूप मोठे गंभीर दूरगामी परिणाम होऊ शकतात. ह्याच्यामध्ये म्हणजे मूळव्याध, फिशर किंवा त्याला हिमोराइड्स, पाईल्स म्हणतो, ते होऊन पुढे ऑपरेशनपर्यंत पण वेळ येऊ शकते. तर का होतं हे? तर बेसिकली तुम्हाला जिथे जेव्हा टॉयलेटला जाता तर तिथे तुमच्या मूलाधार चक्राकडे किंवा आपलं जे गुदस्थान आहे टॉयलेटच्या जागी, तिथे लक्ष देऊन कॉन्सन्ट्रेट करून 5 मिनिटात मलत्याग करून म्हणजे पोट साफ होऊन तुम्ही तिथनं बाहेर पडायला पाहिजे, हे अपेक्षित आहे. पण काय होतं, मोबाईल जेव्हा घेऊन गेला जातो तेव्हा त्या मोबाईलमध्ये तुम्ही एक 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 स्क्रोल करत बसता, मग त्यात किती वेळ जातो काही लक्षात येत नाही. कोणी बातम्या बघतं, कोणी तुमचे इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडियावरचे तुमचे अकाउंट्स बघत असतात, कोणी कोणाला काय वाढदिवस कोणाचे आहेत काय किंवा स्टेटस बघणं, ह्याच्यातच कधी किती वेळ निघून जातो ते कळतच नाही. आणि मूळ लक्ष जे तुमच्या टॉयलेट किंवा मलत्याग करणे, पोट साफ करणे ही जी प्रोसेस अपेक्षित आहे याच्याकडे लक्षच लागत नाही. मग त्यामुळे तिथल्या ज्या स्नायूंना आहेत तिथे वेगळे अतिरिक्त कष्ट त्यांना घ्यायला लागतात आणि ते स्नायू जोर लावून लावून ते पुढे मलत्याग करायचा प्रयत्न सुरू करतात. त्यामुळे आपोआप तिथल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या फुगतात आणि त्या फुगल्या की तयार होतो हिमोरॉइड्स किंवा मूळव्याध, कारण तिथे कोंब येतो, मोड येतो. मग ते हळूहळू दुखणं किंवा मग कॉन्स्टिपेशन वाढत जाणं, या सगळ्या गोष्टी एका पाठोपाठ एक येतात. आता हा तर एक प्रकार झाला. दुसरा, पूर्वी लोकांना काय किक येण्यासाठी किंवा प्रेशर येण्यासाठी अनेक विध प्रकार करायचे की न्यूजपेपर घेऊन जायचे. आता त्याच्या जागी मोबाईल आलाय, फार काही बदल नाही. किंवा कॉन्स्टिपेशन आहे, पोट साफ होत नाही, मग वेळच लागतो, म्हणूनच काहीतरी काही जण त्यांची एक युक्तिवाद लढवून सांगतात की काय करणार मग 15 मिनिटं, त्यापेक्षा मोबाईल बघतो. तर तसं नाही आहे. तुम्हाला त्याच्यासाठी योग्य ते उपाय करणं गरजेचं आहे की जेणेकरून तुमचं फटक्यात 5 मिनिटात पोट साफ होणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही सकाळी आडव्याचे उभे झालात की तुम्हाला लगेच वेग येऊन, प्रेशर येऊन तुम्हाला पहिले पोट साफ व्हायला जायला लागलं पाहिजे आणि त्यानंतर मग एक एक ब्रश करणं किंवा नंतर व्यायाम करणं, आंघोळ करणं, या एक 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 त्याच्या पुढे पुढे करत जायच्या क्रमवारीत करायच्या गोष्टी आहेत. तर त्या कारणाने त्याच्यावर तुमचं लक्ष राहणं अपेक्षित आहे. ॲडिक्शन म्हणजे ह्या लेव्हलला गेले लोकांचं की पोट साफ होण्याला महत्त्व काही नाही आहे. तो आधी मोबाईल चार्ज नसेल तर तो आधी चार्ज करायचा, पूर्ण चार्ज झाला की मग मोबाईल घेऊन टॉयलेटला जायचं. सो हे चांगलं नाही आहे. आता पूर्वी तर, आता तर नाईलाजाने सगळ्यांकडे कमोड सिस्टीम आली आहे, ती पण खरं तर वाईट नाही, त्याच्यावर वेगळा अख्खा व्हिडिओ होऊ शकेल खरं तर, की इंडियनमुळे किमान तुमच्या बसण्याच्या पद्धतीमध्ये तुमच्या पोटावरती किंवा लोअर ॲबडॉमनवरती योग्य प्रकारे प्रेशर तयार होऊन पोट साफ व्हायला किंवा शौचाला सहज होणं शक्य होतं. आता तेही होत नाही, त्यात हा अजून मोबाईलची भर.
सो हे दोन गोष्टी तुम्ही पूर्णपणे टाळा. जर का तुमच्याकडे कमोड असेल तर तो छोटं पुढे एखादं आजकाल ॲमेझॉनवर किंवा असे इथलं तर स्टूल्स मिळतात की जेणेकरून पाय अजून थोडे वरती पोटाजवळ येतील, असं पुढे स्टूल घेऊन त्याच्यावर पाय ठेवून बसू शकता. आणि मोबाईल तर पहिले घेऊन जाणं बंद करा. मोबाईल न्यायचा अजून एक दुसरा मोठा एक घातक परिणाम काय जो लक्षातच येत नाही आपल्या, तो म्हणजे आपण जेव्हा मोबाईल आत घेऊन जातो त्या शौचाच्या ठिकाणी अनेक वेगवेगळे असे डेंजर म्हणू किंवा घातक असे जीवाणू विषाणू असतात, जसे की इकोलाय असतात किंवा ट्युबरक्युलोसिसचे असू शकतात, टायफॉइड त्या जंतूंमुळे होऊ शकतो किंवा कावीळ होऊ शकते. असे बरेच वेगवेगळे जीवाणू विषाणू हे सगळे टॉयलेटच्या शौचाच्या ठिकाणी असतात. तर तिथे तुम्ही जाऊन आल्यावर तुम्ही हात स्वच्छ सॅनिटायझरने किंवा साबणाने धुता, स्वच्छ करता, पण मोबाईलचं काय, त्याच्या स्क्रीनवर सगळे आलेलेच असतात. त्यात तुम्ही 5 मिनिटात आलात तरीही नाही, तुम्ही बसणार ते बघत 15-15 20-20 मिनिटं, त्यामुळे त्याच्यावर एवढे जीवाणू येतात. तोच मोबाईल आपण कानाला, तोंडाजवळ असा घेतल्यावरती ते सगळे तुमच्या शरीरात कुठनं ना कुठनं तरी मार्गे जाणारच आहेत आणि नको ते असे तुम्हाला टायफॉइड किंवा पोटाचे विकार किंवा इन्फेक्शन्स किंवा फूड पॉयझनिंगसारखे किंवा असे कोलायटिस असे बरेच आजार या प्रकारात होऊ शकतात. त्यामुळे पहिले लक्षात ठेवा की मोबाईल उद्यापासून ठरवा की मोबाईल बाजूला ठेवायचा, पूर्ण मलत्याग करून यायचा. पोट साफ होत नसेल त्याच्यासाठी योग्य ती खबरदारी घ्या. म्हणजे आत्ता तुम्हाला एखाद दोन गोष्टी ट्राय थंडीच्या दिवसात तुम्ही करू शकता. कोमट पाणी, त्यामध्ये थोडं तूप घालून तुम्ही पिऊ शकता, किंवा त्यांनी नसेल होत किंवा काळ्या मनुका वगैरे खाऊन बघू शकता, किंवा तुम्ही तुमच्या कुठल्याही वैद्यांच्या सल्ल्याने किंवा माझ्या ह्यांनी तुम्ही काहीतरी पर्गेटिव्ह, लॅक्झेटिव्ह असं थोडंसं काहीतरी पोट साफ होईल अशी काहीतरी औषधं घेऊ शकता, जेणेकरून सहजासहजी पटकन 5 मिनिटात तुमचं पोट साफ होईल. तर काळजी घ्या. बाय.